विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या P H D entrance test दोन हजार तेवीस संदर्भातला. हो मित्रांनो, जे विद्यार्थी संशोधन करत आहे, ज्यांना पी एच डी करायची आहे, जे विद्यार्थ्यांनी आतुरतेने वाट बघत होते की शिवाजी विद्यापीठची पेट एक्झाम कधी येणार आहे, फायनली विद्यापीठाने काल दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एक परिपत्रक जाहीर केलं आणि त्या परिपत्रकानुसार त्यांनी फायनली सांगितलेलं आहे की कालपासूनच जी पेट दोन हजार चोवीसची लिंक आहे ती त्यांनी सुरू केलेली आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की कोण कोण इलिजिबल आहे, पेट दोन हजार चोवीससाठी कोण इलिजिबल आहे, कोणाला अर्ज करता येणार आहे, सिलेक्शन मेथड काय असणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, किती मार्कांची आहे, फीज किती आहे, या सगळ्या विषयावर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, जी लिंक त्यांनी सुरू केलेली आहे फॉर्म भरायची, तर ही लिंक दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू झालेली असून दहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत जसं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला ही ऑनलाईन लिंक सुरू असणार आहे. कदाचित डेट एक्सटेंड होऊ शकते, पण डेडलाईन जी आहे ही दहा जानेवारी दोन हजार चोवीस आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन आणि डॉक्युमेंट तुम्हाला विद्यापीठाला पाठवायचे नाही, कारण बऱ्याच विद्यापीठांचं असतं की परि जी काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो भरल्यानंतर विद्यापीठाला त्याची हार्ड कॉपी आणि डॉक्युमेंट पाठवायचे आहे. परंतु कोल्हापूर विद्यापीठाने म्हणजे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी सांगितलेलं आहे की कुठलेही हार्ड कॉपी किंवा डॉक्युमेंट्स विद्यापीठाला पाठवायचे नाही आहे. मात्र त्याची हार्ड कॉपी तुम्ही स्वतःजवळ ठेवायची आहे. भविष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर त्याची रेफरन्स कॉपी तुमच्याकडे असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, फीज आपण बघूया की पेट दोन हजार चोवीससाठी विद्यापीठाने किती फीज ठेवलेली आहे. तर बघा, खुल्या प्रवर्गातील जे विद्यार्थी आहे यांच्यासाठी आठशे पन्नास म्हणजे साडेआठशे रुपये फीज असणार आहे आणि जे विद्यार्थी रिझर्व्ह कॅटे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत तर अशांसाठी सहाशे रुपये ही फीज असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी ऑलरेडी क्वालिफाय असणार आहे तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा या प्रोसेसमध्ये येण्यासाठी फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून नवीन इंटरव्ह्यू होऊन तुमचं सिलेक्शन होऊ शकणार आहे. मित्रांनो, एकापेक्षा जास्त जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला करता येणार आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याची मास्टर डिग्री दोन विषयामध्ये झालेले असेल तर दोन्ही विषयामध्ये तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तशी सुविधा विद्यापीठाने तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. मात्र तुम्हाला दोन्ही फॉर्मची वेगवेगळी फीज पे करायची आहे असं विद्यापीठाने सांगितलेलं आहे. आता रिझर्वेशन क्रायटेरिया किंवा रिझर्वेशन पॉलिसी जी आहे महाराष्ट्र शासनाने जी ठरवून दिलेली आहे त्याच पद्धतीने विद्यापीठसुद्धा फॉलो करणार आहे. कॅटेगरीच्या ज्या जागा आहेत त्या त्या रिझर्वेशन पॉलिसीनुसारच असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे टाइम टेबल असणार आहे पेट दोन हजार चोवीसचं हे वेळोवेळी विद्यापीठ तुम्हाला पब्लिश करणार आहे आपल्या वेबसाईटला. तर तुमचंसुद्धा कर्तव्य आहे की तुम्ही वेबसाईट बघत राहावं, जेणेकरून ज्या काही नवीन अपडेट्स ज्या आहेत त्या अपडेट्स तुम्हाला लवकर सम समजतील.
मित्रांनो, एखादा विद्यार्थी एखाद्या ठिकाणी जॉब करत असेल तर त्या जॉब करणाऱ्या ठिकाणचं एन ओ सी विद्यार्थ्यांना लागणार आहे, म्हणजेच नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जे असणार आहे ते तुम्हाला घेऊन यावं लागणार आहे, तरच तुमचं पी एच डी साठी फायनल ॲडमिशन होणार आहे किंवा त्याला मान्यता मिळणार आहे. परीक्षेच्या पाच दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट देखील तुमच्या वेबसाईटवर अपलोड केले जाणार आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते डाउनलोड करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेचा पॅटर्नसुद्धा आपण बघूयात काय आहे. तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पन्नास क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क असणार आहे, म्हणजे शंभर मार्कांचं हे सगळं कॅल्क्युलेशन असणार आहे, शंभर मार्कांची परीक्षा असणार आहे. आता जे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्या पन्नास प्रश्नांमध्ये फिफ्टी पर्सेंट सिलेबस जो असणार आहे हा रिसर्च मेथडॉलॉजी यावर असणार आहे, म्हणजे संशोधन कार्यपद्धती यावर तुम्हाला पन्नास टक्के सिलेबस विचारला जाणार आहे आणि पन्नास टक्के सिलेबस जो आहे हा तुमचा स्पेशल जो सब्जेक्ट असणार आहे त्या बेसवर तुम्हाला त्याचे प्रश्न असणार आहे. याच्यामध्ये कुठेही निगेटिव्ह मार्किंग किंवा निगेटिव्ह मार्क सिस्टीम नाही आहे, त्याच्यामुळे हे एक चांगला फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. आता फिफ्टी पर्सेंट जे क्वेश्चन आहे हे रिसर्च मेथडॉलॉजीवर असणार आहे, त्यामुळे रिसर्च मेथडॉलॉजीचा तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि फिफ्टी पर्सेंट हे सब्जेक्ट जो आहे तुमचा त्या सब्जेक्टचा असणार आहे, म्हणजे त्याचासुद्धा तुम्हाला अभ्यास करणार करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा होणार आहे ही सेंटर बेस होणार आहे. आता ऑनलाईन होणार की ऑफलाईन होणार असं विद्यापीठाने याच्यात काहीही मेन्शन केलेलं नाही आहे, पण जे प्रॉस्पेक्टस आहे त्या प्रॉस्पेक्टसमध्ये ऑफलाईन ऑब्लिक ऑनलाईन असं त्यांनी सांगितलेलं आहे. ते ठरवतील विद्यापीठ की ही परीक्षा कशा पद्धतीने घ्यायची आहे, त्या पद्धतीने ही परीक्षा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सेंटर बेस परीक्षा असणार आहे. जे सेंटर विद्यापीठ तुम्हाला देणार आहे त्या सेंटरवर जाऊन तुम्हाला परीक्षा द्यायची आहे. जर भविष्यामध्ये ऑनलाईन जरी परीक्षा झाली तरी ती सेंटर बेसच असणार आहे, कम्प्युटराईज सिस्टीमद्वारे ती तुमची परीक्षा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिशनचा जो कोटा आहे तोही त्यांनी सांगितलेला आहे की कोल्हापूर विद्यापीठाच्या अंतर्गत जे महाविद्यालय आहेत तर त्या महाविद्यालयांमधून जर विद्यार्थ्यांचं शिक्षण झालेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांचे जो काही कोटा आहे हा नाईंटी पर्सेंट असणार आहे, म्हणजे त्याला त्यांनी होम युनिव्हर्सिटी असं नाव दिलेलं आहे आणि टेन पर्सेंट जे कोटा जो आहे किंवा जागा जी आहे ह्या अदर युनिव्हर्सिटीला त्यांनी दिलेला आहे. म्हणजे प्रेफरन्स जो आहे हा विद्यापीठाने होम युनिव्हर्सिटीला दिलेला आहे, म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा जास्त फायदा आहे ज्यांचं शिक्षण कोल्हापूर विद्यापीठाच्या अंतर्गत असणाऱ्या कॉलेजेसमधून झालेलं आहे किंवा मास्टर डिग्री त्यांची झालेली आहे. काही तांत्रिक अडचण आली तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी हेल्पलाईन दिलेली आहे. Zero two three one two six zero nine zero nine six हा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेला आहे किंवा ईमेल I D देखील दिलेला आहे की M Phil P H D at uni Unishivaji dot A C dot in या ईमेलवर जाऊन तुम्ही तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहे ते तुम्ही मांडू शकणार आहात. मित्रांनो, एलिजिबिलिटी आपण बघूयात की कोण या गोष्टीला एलिजिबल असणार आहे. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांची मास्टर डिग्री कंप्लीट झालेली आहे, पूर्ण झालेली आहे, तर असे विद्यार्थी या पेट दोन हजार चोवीससाठी इलिजिबल असणार आहे. त्याच पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांचं फर्स्ट इयर क्लिअर आहे पण सेकंड इयरला ते ॲपियर आहेत, तर असे विद्यार्थी देखील अप्लाय करू शकणार आहे पेट दोन हजार चोवीससाठी. परंतु जेव्हा तुमचं फायनल ॲडमिशन होईल त्यावेळेस तुमच्या हातामध्ये तुमचा मास्टर डिग्रीचा रिझल्ट असावा असा नियम आहे. त्याच्यामुळे तुम्ही परीक्षा देऊ शकता, रिझल्टसुद्धा तुमचा क्वालिफाय येऊ शकतो, पण ॲडमिशन घेताना तुम्हाला तुमच्या मास्टर डिग्रीचा रिझल्ट सोबत असणं आवश्यक असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही एक्स्ट्रा मार्क्ससुद्धा विद्यापीठ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. याच्यामध्ये जर एखादा विद्यार्थी एम फिल असेल तर त्या विद्यार्थ्याला सात मार्क्स एक्स्ट्रा मिळणार आहे. म्हणजे जे काही शंभर मार्कांची परीक्षा आहे त्याच्यामध्ये सात मार्क्स तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे. त्याच्यानंतर नेट, सेट किंवा गेट क्वालिफाय जर एखादा विद्यार्थी असेल तर अशा विद्यार्थ्यांना देखील सात मार्क्स एक्स्ट्रा असणार आहे. एखादा विद्यार्थी नेट जे आर एफ असेल तर अशा विद्यार्थ्याला सुद्धा सात मार्क एक्स्ट्रा आहे. किंवा एखादा जो व्यक्ती आहे त्याला दहा वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त टीचिंग एक्सपिरियन्स असेल तर अशा व्यक्तीला सुद्धा सात मार्क्स एक्स्ट्रा असणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये मॅक्झिमम जे मार्क्स आहे ते सातच आहे. म्हणजे तुमचं नेट सेट असेल, एम फिल असेल किंवा दहा वर्षाचा टीचिंग एक्सपिरियन्स असेल तर हे सात सात मार्क्स ॲड होणार नाही, तर तुम्हाला मॅक्झिमम सातच मार्क्स मिळणार आहे. तर हा सुद्धा एक पॉझिटिव्ह जी गोष्ट आहे ती विद्यापीठाने सांगितलेली आहे की तुम्हाला सात मार्क्स तुमच्या एंट्रन्स एक्झामच्या व्यतिरिक्त मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पी एच डीचा टोटल पिरियडसुद्धा विद्यापीठाने सांगितलेला आहे की मॅक्झिमम तुम्हाला तीन वर्षामध्ये पी एच डी कंप्लीट करायची आहे. एखाद्या स्पेशल केसमध्ये दोन वर्ष तुम्हाला एक्सटेंड होणार आहे, पण आठ वर्षापेक्षा जास्त पिरियडमध्ये तुम्हाला पी एच डी करता येणार नाही. तर ही सुद्धा एक गोष्ट विद्यार्थ्यांनी सिलेक्शन कसं होणार आहे तेही आपण बघूया. तर बघा, एंट्रन्स टेस्ट विद्यापीठ घेणार आहे आणि प्लस इंटरव्ह्यू या दोघांच्या बेसवर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे. वेटेज आपण बघूयात कसं आहे. तर जी शंभर मार्कांची परीक्षा होणार आहे तर या शंभर मार्काला त्यांनी सत्तर टक्क्यांचं वेटेज दिलेलं आहे आणि उरलेलं तीस टक्क्याचं वेटेज हे तुमच्या इंटरव्ह्यूसाठी असणार आहे. आता इंटरव्ह्यू कसा होणार आहे तेही आपण बघूया. इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा त्यांनी स्पेसिफिक टॉपिक सांगितलेले आहे. तर बघा, सब्जेक्टचं नॉलेज काय आहे आणि रिसर्च मेथडॉलॉजी काय आहे याला तुम्हाला दहा मार्क त्यांनी दिलेले आहेत. त्याच पद्धतीने रिसर्च इंटरेस्ट, संशोधनाविषयी किती इंटरेस्ट तुमच्यामध्ये आहे तर याला दहा मार्क्स त्यांनी दिलेले आहे. आणि रिसर्च कॉम्पिटन्सी म्हणजे रिसर्च करण्याची क्षमता तुमची किती आहे तर याला दहा मार्क्स, असे हे तीस मार्क्स तुम्हाला तीस टक्क्याचं वेटेज याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एंट्रन्स टेस्टला सत्तर मार्क्स आणि ह्या इंटरव्ह्यूला तीस मार्क्स, असं शंभर मार्कांचं हे सगळं वेटेज विद्यापीठाने सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्या आधीच मी तुम्हाला सांगितलं की एंट्रन्स टेस्ट जी आहे, पेट जी आहे, ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशी दोन्ही मेथडने त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यापैकी कुठली तरी एक मेथड विद्यापीठ वापरू शकणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जो रिझल्ट लागणार आहे पेटचा, पेट क्वालिफायचा, तर हा फक्त जे विद्यार्थी क्वालिफाय होतील तर अशा विद्यार्थ्यांची जी लिस्ट आहे, क्वालिफाय विद्यार्थ्यांची लिस्ट ही पब्लिश केली जाणार आहे.
जो काही रिझल्ट आहे किंवा जो काही स्कोर आहे तो डिस्क्लोज केला जाणार नाही. ही महत्त्वाची गोष्ट विद्यापीठाने सांगितलेली आहे. बऱ्याच वेळा असं होतं की विद्यार्थी एखादा क्वालिफाय होत नाही आणि मग माझे मार्क्स किती होते, तर असे बरेच तक्रारी करण्याचा विद्यार्थी प्रयत्न करतायत. परंतु विद्यापीठाने प्रॉस्पेक्टसमध्ये सांगितलेलं आहे की फक्त क्वालिफाय विद्यार्थ्यांची लिस्ट पब्लिश होईल, फायनल जो हे काही स्कोअर आहे तो स्कोअर पब्लिश होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, वॅकन्सी जी आहे किंवा इंटेक कॅपॅसिटी जी आहे ती सुद्धा विद्यापीठाने सांगितलेलं आहे की कुठल्या सब्जेक्टला किती वॅकन्सी आहे. मित्रांनो, आत्ता असं होऊ शकतं की आपला सब्जेक्ट त्या याच्यामध्ये दिसत नाही आहे, परंतु जो काही चेंजेस आहे तो चेंजेस करण्याचा अधिकार विद्यापीठाला आहे. भविष्यामध्ये किंवा काही दिवसातच त्याच्यामध्ये चेंजसुद्धा होऊ शकतो आणि वॅकन्सी किंवा इंटेक कॅपॅसिटी जी आहे ती थोडी मागे पुढे होऊ शकते. तर मित्रांनो, अतिशय गोल्डन ऑपॉर्च्युनिटी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरने दिलेली आहे, तर या अपॉर्च्युनिटीचा तुम्ही फायदा घेतला पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पीएच डी करायचे आहे किंवा संशोधन करायचं आहे तर या विद्यार्थ्यांनी जी डेट त्यांनी दिलेली आहे एकवीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत, तर याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म भरावा आणि पेट दोन हजार चोवीससाठी एलिजिबल व्हावं किंवा पात्र व्हावं. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.